एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना टाळलं. ठाकरेंनीही शिंदेंच्या शेजारी बसणं टाळलं. ठाकरे शिंदेंचं जब we met ignore थेट. अंबादास दानवेंच्या निरोप समारंभाचं फोटो सेशन विधिमंडळ आवारात पार पडलं. यावेळी ज्येष्ठतेनुसार सगळे नेते फोटो सेशनसाठी आले होते. सत्ताधारी नेते आणि विधान परिषद सभापती, उपसभापती पहिल्या ओळीत खुर्चीवर बसले होते. उद्धव ठाकरेही फोटो सेशनसाठी आले. यावेळी ते सगळ्या नेत्यांना नमस्कार करत आपल्या खुर्चीकडे चालले होते. अजितदादा आणि फडणवीसांना नमस्कार केल्यानंतर पुढच्याच खुर्चीजवळ एकनाथ शिंदे उभे होते. Uddhav Thackeray आलेत म्हटल्यावर एकनाथ शिंदेंनी राम शिंदेकडे मान फिरवून उद्धव ठाकरेंना टाळलं. एकनाथ शिंदेंच्या शेजारी उद्धव ठाकरेंसाठी खुर्ची देण्यात आली होती. उद्धव ठाकरेंनीही त्यांच्या शेजारी बसण्याचं टाळत नीलम गोऱ्हेंना दोघांच्या मध्ये बसवलं. विधिमंडळ परिसरात फोटो सेशन दरम्यानच्या प्रसंगाची खुमासदार चर्चा झाली. उद्धव ठाकरेंना टाळणाऱ्या एकनाथ शिंदेंची ती खास स्टाईल असल्याचं पर्यटन मंत्री शंभूराज देसाईंनी सांगितलं.
आता तुम्हाला माननीय शिंदे साहेबांची कामाची पद्धत माहिती आहे. माननीय शिंदे साहेब ज्याला जेवढं महत्त्व द्यायचं त्याला तेवढं महत्त्व देतात, ज्याचा मान सन्मान राखायचा त्याचा मान सन्मान राखतात. त्यामुळे त्यांची ती कामं ते वागण्याची पद्धत आहे. मी नव्हतो पाहिला, पण तुम्ही जर काही तसं ऑब्झर्व केलं असेल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानंही शिंदेंच्या टाळाटाळीबाबत टोलेबाजी केली आहे. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंकडे पाहिलं नाही याचं काही विशेष नाही, उलट उद्धव ठाकरेच एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्याकडे कधी पाहत नसल्याचा टोला अनिल परब यांनी लगावला.
आम्ही त्यांचे चेहरे वाचत नाही. ते स्वतः फार गंभीरच असतात, असेही ते फार कमी बोलतात, गंभीर असतात. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की त्यांच्या चेहऱ्यावरनं काही राजकारणाचे अंदाज बांधण्यासारखे.
devendra fadnavis आणि Uddhav Thackeray यांच्यात विळ्या भोपळ्याचं सख्य होतं, पण कालांतरानं त्यांच्यातली कटुता निघून गेली आहे. पण अनेक वर्ष एकमेकांचे सोबती म्हणून काम केलेल्या शिंदे ठाकरेंमधील कटुता कमी होण्याऐवजी वाढतच चालल्याचं आजच्या फोटो सेशनच्या निमित्तानं पुन्हा एकदा दिसलंय. मनश्री पाठकसह कपिल राऊत, झी चोवीस तास, मुंबई.